हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 30 डिसेंबरला आलेली आहे वर्षातली शेवटची अमावस्या आणि ह्या अमावस्या सोमवती अमावस्या म्हणून ओळखली जाते. जेव्हा अमावस्या तिथी ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. सोमवती अमावस्या ही इतर अमावस्यांपेक्षा अतिशय महत्त्वाची मानली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये या सोमवती अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीसह भगवान शिवशंकरांची पूजाही केली जाते. तसेच या दिवशी पितरांचे स्नान आणि पिंडदान सुद्धा केलं जातं. असं केल्यामुळे इच्छित फळ हे प्राप्त होतं. तसेच कुंडलीतला पितृदोष हा सुद्धा दूर होतो. तर हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सुद्धा सांगितले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी 5 लवंगांचा अतिशय प्रभावशाली असा हा उपाय सांगणार आहे. या वर्षातल्या शेवटच्या सोमवती अमावस्येच्या दिवशी रात्री तुम्हाला गुपचूप या ठिकाणी 5 लवंगा फेकायच्या आहेत. या लवंग फेकल्यामुळे घरात अखंड लक्ष्मी नांदेल, कर्जमुक्ती होईल. तर घरामध्ये इतका पैसा येईल की तुम्हाला मोजता सुद्धा येणार नाही. तर ह्या 5 लवंगांचा अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, अमावस्याचा दिवस म्हटला की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस चांगला नाही तर हा वाईट दिवस आहे असं बऱ्याच जणांना वाटत असतं. पण खरं तर पहा, अमावस्या हा दिवस कधीच वाईट नसतो. कोणताच दिवस हा कधीच वाईट नसतो. फक्त अमावस्याच्या दिवशी ज्या नकारात्मक शक्ती असतात त्या इतर दिवसांपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि या नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा काही व्यक्तींवरतीच पडत असतो आणि त्यामुळे काही व्यक्तींना अमावस्येच्या दिवशी त्रास हा होत असतो. अमावस्या हा दिवस अतिशय शुभ असतो. अमावस्येच्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करत असतो, मग हा दिवस वाईट कसा हा असू शकतो? तर या दिवशी आपण जर काही प्रभावी उपाय केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आज करायचा आहे. तुम्ही हा उपाय आज संध्याकाळी 6 नंतर ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल किंवा तुमच्या घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे खूप कमी आहेत पण घरातनं पैसा हा जास्त प्रमाणामध्ये खर्च होत असेल, एखादा उद्योग व्यवसाय असेल आणि तो चांगला चालत नसेल, नोकरीमध्ये प्रमोशन होत नसेल, तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला 5 लवंगांचा हा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
अमावस्येच्या दिवशी हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये चोहोबाजूनी धनसंपत्ती पैसा हा येऊ लागेल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला 5 लवंगा लागणार आहेत. 5 लवंगा घेताना चांगल्या घ्यायच्या आहेत, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा लवंगा घेऊ नका. अखंड 5 फुलाच्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि कुंकवामध्ये या लवंगांचं जे फुल असतं तर त्या फुलाला थोडंसं कुंकू तुम्हाला लावायचं आहे. पूर्ण लवंगांना लावायचं नाहीये, फक्त लवंगाचं जे पुढचं फुल असतं तर त्या फुलालाच तुम्हाला थोडंसं कुंकू जे आहे तर ते लावून घ्यायचं आहे. आता 5ही लवंगांना तुम्हाला हे जे कुंकू आहे तर ते लावायचं आहे आणि हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरासमोरच करायचा आहे. त्यामुळे उपायाला सुरुवात करण्याच्या आधी देवघरामध्ये दिवा नक्की लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता या 5 लवंगांना फुलाच्या साईडने कुंकू लावल्यानंतर या 5 लवंगा तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला एक मी मंत्र सांगणार आहे, तर हा मंत्र तुम्हाला 108 वेळेला पठण करायचा आहे. तर मंत्र असा आहे, ओम श्री नमः, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः. तर या मंत्राचा 108 वेळेला तुम्हाला जप करायचा आहे. तुमच्याकडे जपमाळ असेल तर त्यावरती तुम्ही जप केला तरीही चालेल किंवा 108 तांदूळ घ्यायचे आहेत, 108 वेळेला तुम्हाला एक एक वेळेला हा मंत्र म्हणायचा आहे आणि एक एक तांदूळ तुम्हाला साईडला ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही 108 वेळेला हा मंत्र म्हणू शकता. 108 वेळेला तुम्ही हा मंत्र म्हणून झाला की तुम्हाला माता लक्ष्मीला तुमच्या घरातील आर्थिक अडचणी या दूर होण्यासाठी, कर्जमुक्त होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि यानंतर या 5 लवंगा एका प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत आणि ही प्लेट तुम्हाला तुमच्या घराच्या उत्तर दिशेला ठेवायची आहे. तुमच्या घरामध्ये जी कोणती उत्तर दिशा आहे तर ती तुम्हाला बघून घ्यायची आहे आणि उत्तर दिशेला तुम्हाला या 5 लवंगा ठेवायच्या आहेत. उत्तर दिशा ही कुबेरांची आणि माता लक्ष्मीची दिशा मानली जाते आणि या उत्तर दिशेकडूनच आपल्या घरामध्ये धनसंपत्तीही येत असते. लवंगा या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. लक्ष्मीला आपल्या घरामध्ये खेचून आणण्याचं काम या लवंगा करत असतात आणि हा मंत्र जो आहे तर तो माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा मंत्र आहे. या अभिमंत्रित केलेल्या लवंगा जर आपण आपल्या घराच्या उत्तर दिशेला जर ठेवल्या तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होत असते, घरात चोहोबाजूनी पैसा येऊ लागत असतो. आणि आता या 5 लवंगा घराच्या उत्तर दिशेला ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठायचं आहे, स्नान करायचं आहे. या 5 लवंगामधला तुम्हाला एक लवंग तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे, दुसरी लवंग तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे, तिसरी लवंग तुमच्या उद्योग व्यवसाय असेल त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायची आहे आणि उरलेल्या 2 लवंगा तुम्हाला तुळशीमध्ये म्हणजे तुळशीच्या मातीमध्ये दाबून टाकायच्या आहेत. जर तुमचा उद्योग व्यवसाय नसेल तर 3 लवंगा तुम्हाला तुळशी मातेच्या मातीमध्ये दाबून द्यायच्या आहेत. दाबताना फूल जे आहे तर ते वरच्या साईडला येईल अशा पद्धतीने तुम्हाला त्या मातीमध्ये दाबायचे आहे. तर असा हा छोटासा उपाय आज 5 लवंगाचा आज सोमवती अमावस्येच्या दिवशी रात्री करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे 100% तुमच्या घरातील सर्व आर्थिक अडचणी या दूर होतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.